श्री स्वामी समर्थ. यावर्षी नवरात्र ही नऊ दिवस नसून दहा दिवस असणार आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की यंदा घट नेमका कधी उठवावा, घटाचं विसर्जन यंदा आपल्याला कधी करायचं आहे, घट कोणी व कसा उठवावा, उठता बसता उपवास जो आहे तर तो कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे, उपवास आपण कधी सोडणार आहोत, देव आपल्याला कधी हलवायचे आहे, देवांची पूजा स्नान कधी घालायचं आहे, कडाकण्याची माळ आपल्याला कधी बनवायची आहे, पुरणपोळीचा नैवेद्य कधी बनवायचा, घट उठवताना घटाला नैवेद्य काय दाखवावा, उपवास आपण कोणता पदार्थ खाऊन सोडावा, ज्यांनी अखंड दिवा लावलेला आहे तर तो अखंड दिवा कधी उचलावा, दिव्याची वात उरलेली असेल, तेल उरलेलं असेल तर त्याचं काय करावं, दिवा कसा विझवावा, घरातील धान्य जे उगवलेलं आहे, जे अंकुर उगवलेले आहे तर त्याचं काय करावं, त्यानंतर आपण घटाला जे साहित्य वापरलंय किंवा घटावरती जो नारळ ठेवलाय तर तो नारळ फोडावा की विसर्जित करावा, वापरलेल्या साहित्याचं काय करावं, घटाचं आपण काय करायचं आहे, शस्त्रपूजा यंदा कधी करायची आहे. यासोबतच एक असा प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत जेणेकरून नऊ दिवस आपण देवीची जी काही आराधना केली, उपासना केली तर त्याचं आपल्याला पुण्यफळ मिळावं, आपली केलेली सेवा ही आपल्याला प्राप्त व्हावी, त्यासाठी आपण कोणता उपाय करावा. यासोबतच आपण जो घट बसवलेला आहे तर तो कोणत्या दिशेला हलवावा जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. ज्या महिलांना मासिक धर्म आहे, शिवाय ज्यांच्या घरामध्ये सुतक पडलेला आहे त्यांनी घट कसा विसर्जन करावा किंवा घट कसा उठवावा याबद्दलची परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रीचा सण हा नऊ दिवस चालला जातो आणि या नऊ दिवसामध्ये आपण देवीची उपासना, आराधना आपल्या कुळाचाराप्रमाणे बसवत असतो, करत असतो. कारण की आपण जो घरामध्ये घटस्थापना करतो तर ते आपल्या कुलदेवतेचे, कुलदेवीचं प्रतीक म्हणून आपल्या घरामध्ये घटस्थापना करून नऊ दिवस देवीची आराधना करत असतो. प्रत्येकाचा कुळाचार हा थोडाफार वेगवेगळा असतो, त्यामुळे सर्व विधी जे आहेत तर ते प्रत्येकाने आपल्या कुळाचाराप्रमाणे करावेत. तर नवरात्री असते तर ती नऊ दिवस असते, परंतु एखाद्या दिवशी एखाद्या तिथीची वृद्धी झाली तर नवरात्र जी आहे तर ती दहा दिवस होते. कधी कधी नवरात्रीमध्ये वृद्धी होते, कधी कधी कमतरता देखील येते, म्हणजे एखादा दिवस कमी असतो, कधी एखादा दिवस जास्त असतो. तर यंदाची जी नवरात्र आहे तर त्या नवरात्रीमध्ये तृतीया तिथीची जी आहे तर ती वृद्धी झालेली आहे. तृतीया तिथी दोन दिवस आली कारणाने यंदाची नवरात्र ही दहा दिवस साजरी केली जाणार आहे. आणि आपल्याला यंदा जो घट उद्यापन आहे म्हणजे घट विसर्जन जे करायचं आहे तर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारी करायचं आहे. या दिवशी नवरात्र उद्यापन असणार आहे. या दिवशी आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी नवमीच्या ठिकाणी नवमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. काही ठिकाणी दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी घट उठवले जातात. जेव्हा आपण घट उठवतो त्यावेळी आपल्याला उपवास सोडायचा असतो. घट उठवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. प्रत्येकजण एकाच पद्धतीने करतं असं नाही. प्रत्येकजण आपापल्या कुलाचाराप्रमाणे हे जे घट आहे तर ते विसर्जन करत असतात, घट उठवत असतात. काही ठिकाणी घट जो आहे तर तो नवव्या दिवशी उठवला जातो, तर काही ठिकाणी दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठवला जातो. यंदा नवमी जी आहे तर ती एक तारखेला असणार आहे आणि घट जो आहे तर तो आपल्याला एक ऑक्टोबर म्हणजे बुधवारी आपल्याला घट उठवायचे आहेत आणि घट उठल्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर तो उठता बसता उपवास आहे तर तो आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी धरायचा आहे आणि नवमीच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. नवमीच्या दिवशी घट उठल्यानंतर उपवास धरायचा. नवमीच्या दिवशी घट उठवल्यानंतर उपवास धरायचा. तर उठता बसता उपवास बरेच जण दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी करतात आणि दुसऱ्या दिवशी खंडे महानवमीला सोडला जातो. बऱ्याच ठिकाणी जे लोक दसऱ्या दिवशी उपवास सोडतात तर त्यांनी काय करायचं, त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास धरायचा आणि दसऱ्याच्या दिवशी सोडायचा. म्हणजे एक तारखेला धरून तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सोडू शकता. ज्यांचे घट हे नवमीच्या दिवशी उठतात म्हणजे एक तारखेला उठणार आहेत त्यांनी उपवास जो आहे तर तो आदल्या दिवशी करायचा, म्हणजे तीस तारखेला आपल्याला तीस सप्टेंबरला उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबरला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता बघूया की कडाकण्याची माळ कधी घाल तर कडाकणी जी आहे तर तो कडाकण्याचा नैवेद्य आपल्याला घट उठवण्याच्या आदल्या दिवशी घालायचा असतो. कडाकण्याची जी माळ आहे तर ती अष्टमीच्या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमीला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंगळवारी आपल्याला कडाकण्याची माळ घालायची आहे. कन्यापूजन करायचं, देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला घट जे आहे तर ते नवमीला उठवायचे आहेत. तुम्ही जर कडाकणी जर देव जर दसऱ्या दिवशी उठवणार असाल तर नवमीला देखील तुम्ही कडाकणी बांधली तरी देखील चालेल. काही ठिकाणी सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला देखील कडाकण्याची माळ जी आहे तर ती करतात. तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला कडाकण्याची माळ आपल्याला करायची आहे आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी आपल्याला घट जे आहे तर ते उठवायचे आहेत. आता आपण घट कसे उठवायचे, हे पाहूया. तर घट उठवायच्या दिवशी म्हणजे एक तारखेला आपल्याला घट उठवायचे, तर त्यावेळी सर्वात आधी आपल्याला देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. तुमचा अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर घट उठवायचा आहे. घट हा पुरुष मंडळींनी उठवला जातो. घरात जेवढे पुरुष आहेत तर त्यांच्या हातून तुम्हाला घट उठवायचा आहे. घरामध्ये किंवा बाहेरून देखील लहान मुलांना वगैरे घट उठवायला बोलवलं जातं. स्त्रिया घट उठवत नाहीत. घट उठवण्यासाठी पुरुषांना बोलवलं जातं. तर तुम्ही पाच सात पुरुषांना बोलावू शकता किंवा जर शहरी भागामध्ये तुम्हाला जर एवढे पुरुष जमत नसतील तर एक दोन असतील तर एक दोन पुरुषांच्या हातून देखील तुम्ही घट जो आहे तर तो उठवू शकता. बाहेरच्या लहान मुलांना देखील बोलावू शकता. पहिल्यांदा अगरबत्ती दिवा करून घ्यायचं, फूल वगैरे वाहून घ्यायचं आणि त्यानंतर घट उठवायचं. तर ज्या पुरुषाने एका पुरुषाने कलशाला कलश पकडायचा आहे, म्हणजे कळशाचा वरचा नारळ जो आहे तर तो नारळ पकडायचा आहे आणि पाच वेळा वर खाली करायचं म्हणजे उचलायचा आणि त्यानंतर त्या कलशावर ठेवायचा. असं पाच वेळा करायचं. तर करत असताना आपल्याला उदो उदो चांग भलं, उदो उदो चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं किंवा आई राजा उदो उदो तुमच्या कुलदेवतेचा तुम्हाला जयघोष करायचा आहे. आणि त्यानंतर पाचव्या वेळेस जो नारळ आहे तर तो कलशावरती तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये जे अंकुर उगवलेले असतात तर ते अंकुर थोडेसे काढायचे आणि आपण जेव्हा लहान मुलांना किंवा पुरुषांना घट उठवायला बोलवतो तेव्हा त्यांच्या डोक्यावरती गांधी टोपीही असावी आणि त्या गांधी टोपीच्या पुढच्या भागामध्ये जे अंकुर आहेत ते अशा प्रकारे खोवले जातात. यानंतर आपण देवीचा मुखवटा वगैरे घातला असेल तर तो तुम्ही काढून ठेवा आणि तो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला वाढवायचा म्हणजे तो नारळ फोडायचा आहे. आणि त्यानंतर त्याचा प्रसाद जो आहे तर तो आलेल्या लहान मुली असतील, पुरुष असतील तर त्यांना तो प्रसाद वाटायचा आहे. कळशावरती देखील आपल्याला गुलाल व्हायचा आहे आणि सगळ्यांना कुंकवाचा किंवा गुलालाचा नाम ओढायचा आहे किंवा गुलाल लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घट आपल्याला उठवायचा आहे. आलेली जी मुलं आहेत त्या मुलांना दक्षिणासुद्धा दिली जाते, म्हणजे कोण दहा रुपये कोण वीस रुपये देतं, तर अशा प्रकारे त्या आलेल्या मुलांना देखील पैसे दिले जातात आणि प्रसाद म्हणून खोबरं दिलं जातं. काही ठिकाणी दहीभात देखील केला जातो आणि जेव्हा घट आपण उठवतो तर त्याच्या अगोदर ते घटाला गारवा म्हणून दहीभात देखील टाकला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. घट उठवत असताना म्हणजे जेव्हा आपण कलश हलवतो, कलश उचलतो, मी अगोदर तुम्हाला सांगितलं पाच वेळा नारळ उचलून खाली ठेवायचा, तर त्यावेळेस तुम्ही कलश थोडासा पहिल्यांदा उत्तर दिशेकडे सरकवू शकता, म्हणजे आपली उत्तरोत्तर प्रगती होते. त्यानंतर कलशातलं पाणी जे आहे ते आपल्याला टाकायचं नाही. कलशामध्ये जे काही थोडंसं पाणी असेल तर त्यामध्येच आपल्याला एखाद्या आंब्याच्या पाण्याने किंवा खाऊच्या पाण्याने म्हणजे विड्याच्या पाण्याने किंवा फुलाच्या मदतीने आपल्या संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. कारण की या कलशामध्ये आपल्या कुलदेवतेचे एक अस्तित्व, जागृत अस्तित्व यामध्ये एकटवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो. त्यासाठी हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता ही नष्ट होते. घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष देखील दूर होतात. त्यासाठी हे पाणी जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही कलशाला कलावा म्हणजे लाल पिवळा धागा बांधलेला असेल तर तो धागा काढायचा आहे आणि आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये किंवा आपल्या घरातील छोट्या मुलांच्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवी जागृत स्वरूपामध्ये असते, सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि आपण देवीच्या कलशावरती जो धागा बांधलेला असतो तर तो एक रक्षासूत्राचं काम करत असतो. त्यासाठी जो धागा आहे तर तो आपल्याला टाकायचा नाही, तर घरातल्या कर्त्या पुरुषाच्या हातावरती तो धागा तुम्ही आवर्जून बांधायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते, कर्त्या पुरुषाची दिवसेंदिवस प्रगती होते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. यानंतर प्रश्न की उगवलेले अंकुर काय करायचे? उगवलेले अंकुर तुम्ही काढून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही जे काही पत्रावळीमध्ये जो काही घट ठेवलेला असेल, म्हणजे जो मातीचा घट आहे तो मातीचा घट आणि जे काही साहित्य असेल म्हणजे उगवलेले अंकुर, त्यामध्ये थोडेसे अंकुर जे आहेत तर ते त्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी किंवा किंवा दुसऱ्या दिवशीही तुम्ही काढू शकता. आणि दसऱ्याला जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळेस पूजा केल्यानंतर जे अंकुर आहेत ते सर्व पूजेवरती आपल्याला व्हायचे आहेत. शस्त्रपूजा केल्यानंतर सगळ्या शस्त्रांना देखील हे अंकुर व्हायचे आहेत. त्यानंतर त्यातले थोडेसे अंकुर जे आहेत तर ते आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत, सगळ्या देवांना देखील व्हायचे आहेत. आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा त्यानंतर उरलेले थोडेसे अंकुर काढून घ्यायचे आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवायचे आहेत, कारण की याला धन असं म्हटलं जातं. आणि आपल्या घरामध्ये बसवलेल्या घटामध्ये हे जे धन आहे तर ते जेवढं जास्त प्रमाणामध्ये उगवतं तेवढी आपली घराण्याची भरभराट होते, वर्षभर आपली समृद्धी वाढते असं देखील मानलं जातं. त्यासाठी त्यातले थोडेसे अंकुर काढून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये न विसरता ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तर तो उठवायचा आहे, हलवायचा आहे किंवा देवपूजाही आपल्याला त्या दिवशी करायची नाही. देव जे आहे तर ते देव तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी देव जे आहेत तर ते हलवायचे आहेत. विड्याच्या पानावरती उचलून तुम्हाला पंचामृताने स्नान घालून तुम्हाला विधिवत त्यांची पूजा करायची आहे. देवांची या दिवशी दसऱ्याच्या दिवशी गाडीची किंवा घरात नवीन वस्तूंची, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची देखील पूजा केली जाते. घराला झेंडूच्या पानांचं, झेंडूच्या फुलांचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जातं. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे, तुम्ही नैवेद्य करू शकता. जेव्हा आपण घट उठवणार आहे त्यावेळेस आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि घट उठवायचा आहे. आणि घट उठवण्याच्या अगोदर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच घट उठवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य केल्यानंतर तो पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो खाऊनच उपवास सोडला जातो. दहीभात देखील तुम्ही घालून घटाला बनवू शकता नैवेद्य म्हणून आणि त्यानंतर घट उठवू शकता. थोडासा गारवा देखील करा. त्यानंतर तुम्ही उपवास सोडत असताना आपण आदल्या दिवशीची कडाकण्याची माळ बांधली त्यातील थोडीशी कडाकणी खाऊन देखील उपवास सोडला जातो. कडाकणी, पुरणपोळी अशा सात्विक पदार्थ खाऊन तुम्ही उपवास आहे तर तो सोडायचा आहे. अखंड दिवा कधी उचलायचा? तर अखंड दिवा जो आहे तर तो आपल्याला लगेच उचलायचा नाही, हलवायचा नाही. अखंड दिव्यामधील तेल असेल, तूप असेल, वात असेल तर ती तुम्हाला लगेच फुंकर मारून विझवायची नाही. तो आपोआप तो दिवा जो आहे तर तो शांत होऊन द्यायचा आहे. आपोआप दिवा शांत जेव्हा होईल त्या दिवशी होईल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठून होईल, जेव्हा होईल तेव्हाच तुम्हाला त्या दिव्याचं आहे तर त्या तो दिवा जो आहे तर त्या दिव्यामधील तेल, तूप, वात राहिली असेल, एखादा कापूस घ्यायचा, कापसाच्या मध्येने दिव्यातील ते तेल आहे तर ते पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. वात तुमची जर लांब सडक मोठी जर राहिली असेल तर ती वात देखील तुम्हाला अशी गोळा करून घ्यायची. कापसावरती तुम्हाला तुमच्या थोड्याशा लवंगा टाका, दोन चार लवंगा टाका किंवा थोड्याशा दोन तीन कापराच्या वड्या टाका आणि ही जी कापूर ही जी वात आहे तर ती अशा प्रकारे प्रज्वलित करून घ्या. म्हणजे दिव्यामध्ये राहिलेले तेल वाया जात नाही, दिव्यामध्ये राहिलेली वात आपण फेकून देऊन त्याचा अपमान देखील होत नाही, पूर्ण त्याची काळजी घेतली जाते. तर अशा प्रकारे हा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे देखील आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे नष्ट होते आणि अखंड दिव्याची वात जी आहे ती आपल्याकडून इकडे तिकडे फेकली जा देखील जात नाही. त्यानंतर जी राख तयार होईल किंवा जी रक्षा तयार होईल ती तिथली थोडीशी रक्षा तुम्हाला सगळ्या तुमच्या घरातील जी काही व्यक्ती आहे त्यांच्या कपाळी देखील तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे अखंड दिव्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घटातील जे धान्य आहे तर त्याचं काय करावं, तर बघा घटामध्ये जे अंकुर उगवलेले आहेत तर तो घट आपल्याला लगेचच विसर्जित करायचा नाही. तो तो घट जो आहे तर तो आपल्याला तसाच सगळा ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही उचलून तुम्ही देवघरामध्ये साईडला ठेवा, घराच्या बाहेर साईडला ठेवा, बाल्कनीमध्ये ठेवा, अंगणामध्ये ठेवा, कुठेही ठेवा, परंतु लगेच तुम्हाला तो घट जो आहे तर तो विसर्जित करायचा नाही. कारण की दसऱ्याच्या दिवशी त्यातले अंकुर जे आहेत तर ते घेऊन गावच्या मंदिरामध्ये देखील ग्रामदेवतेला ते वाहिले जातात. याशिवाय जेव्हा सीमे अलंगन होतं दसऱ्याच्या दिवशी, त्यावेळेस देखील आपल्याला त्यातले थोडेसे अंकुर लागतात, ते देखील सीमे अलंगनाच्या दिवशी घेऊन जातात. आपट्याची पानं त्यातले अंकुर उगवलेले आणि आपट्याची पानं एकमेकांना देऊन ते सोनं देखील वाटलं जातं. अशा प्रकारे दसरा सण साजरा केला जातो. तर हे जे आपण घट उगवलेले आहेत, अंकुर जे आहेत, जी माती आहे, मातीचा घट आहे तर तो उचलला जातो. आणि जेव्हा कोजागिरी पौर्णिमा, ज्याला नव्याची पौर्णिमा असं म्हटलं जातं, तर ती सात ऑक्टोबरला आहे. तर त्या दिवशी जे काही अंकुर उगवलेला घट आहे तर तो नेऊन शेतामध्ये ठेवला जातो. त्याला भूमिपूजन देखील म्हटलं जातं. तुम्ही हवं तर तुमच्या कॅलेंडरमध्ये बघू शकता, शेतामध्ये भूमिपूजन म्हणून असं लिहिलेलं असतं. त्या दिवशी तुम्ही हा जो घट आहे, ही जी वेदिका आहे तर ती नेऊन तुमच्या शेतामध्ये ठेवू शकता. याच दिवशी ठेवायची असते. याच्या अगोदर घरातून जी वेदिका आहे, जे घट उगवलेले आहेत, अंकुर आहेत, तर ते बाहेर विसर्जित केले जात नाही. त्यानंतर आपल्याला जो मातीचा घट आहे तो देखील ठेवून द्यायचा आहे शेतामध्ये. आता तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल, तुमच्या तुम्हाला जर शेत नसेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली देखील ही जी वेदिका आहे, जी काही अंकुर उगवलेले आहेत, जी माती आहे तर ती तुम्ही नेऊन ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला जर कुठे असे ठेवता येत नसेल तर तुम्ही पा एखाद्या पाण्यामध्ये, मोठ्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरीसुद्धा चालेल. आता राहिला प्रश्न नारळाचा. नारळाला बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की आपण कुलदेवतेचे स्वरूप म्हणून हा जो नारळ आहे तर तो देवघरामध्ये शकत नाही. त्यासाठी नवीन काही कुणाचं तर काहीतरी आवडलं आणि कुणाचं तरी डेकोरेशन आपल्याला आवडलं, सजावट आवडली कुणाची तर देवपूजा आपल्याला सजावट आवडली कुणाची तर देवपूजा आपल्याला आपल्या मनाला भावली म्हणून अशा काही गोष्टी करायला जाऊ नका. तुमच्या कुळाप्रमाणे जसं होतं तसंच तुम्ही करा. तुमच्या जर कुळामध्ये नारळ विसर्जित करत असतील तर तुम्ही नारळ विसर्जित करा. तुमच्या कुळामध्ये नारळ जर फोडत असतील तर तुम्ही नारळ फोडून त्याचा प्रसाद तुम्ही घरामध्ये खाऊ शकता. तर शस्त्रपूजा कधी करावी, तर जी शस्त्रपूजा आहे ती एक ऑक्टोबर या दिवशी दिलेली आहे. या दिवशी नवी म्हणजे नवमीच्या दिवशी शस्त्रपूजा तुम्ही घट उठवायच्या दिवशीही करू शकता. काही जण दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा करतात, त्या दिवशी देखील केलं तरी देखील चालेल, कारण की नवमी तिथी आहे तर ती एक तारखेला दिवसभर नसून रात्री नवमी तिथी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी खंडे महानवमी देखील आहे, म्हणजे अर्धी नवमी तिथी आणि अर्धी दशमी तिथी आहे. त्यामुळे तुम्ही शस्त्रपूजा दोन तारखेला केली तरीसुद्धा चालेल किंवा एक तारखेला देखील तुम्ही करू शकता. घट उठवायच्या अगोदर आपल्याला क्षमा प्रार्थना देखील करायची आहे. देवीकडे प्रार्थना करायची आहे की मी यथाशक्ती नऊ दिवस तुझे उपवास करून घरामध्ये स्थापना केलेली आहे, माझ्याकडून जी झालेली सेवा जी आहे तर ती मान्य करून घे आणि तुझी कृपादृष्टी आमच्या कुळावरती, आमच्या ग्र घराण्यावरती कायम अशीच राहू दे. घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य आयु आरोग्य वाढू दे, सौभाग्य वाढू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतरच देवीची आरती वगैरे करून तुम्हाला नैवेद्य दाखवून त्यानंतर घट जो आहे तर तो उठवायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.